मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज ayurveda या चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा. सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी नवनवीन आयुर्वेदिकची माहिती देत आहे तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मार्फत लवकरात लवकर येईल. चला तर मग आज आपण बघणार आहोत गजकर्ण यावरती घरगुती उपाय काय काय करायचे आणि आयुर्वेदिक औषधे कुठली आहेत, त्याचा उपयोग कसा करायचा, त्याचं प्रमाण किती पाहिजे, कोणत्या वेळेस ती औषधं खायची आहेत, कोणत्या वेळेस ती औषधं अप्लाय करायची आहेत. तर गजकर्ण म्हणजे काय आपण बघूयात. हे एक बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळे होते. त्याच्यामुळे शरीरावरती तुमच्या भरपूर प्रमाणात खाज सुटते, शरीरावरती भरपूर प्रमाणात आग देखील पडते. तर गजकर्ण हे तीव्र औषध घेतल्याशिवाय अजिबात बरा न होणारा आजार आहे. तुम्हाला याच्यासाठी स्ट्रॉंग मेडिसिन घेणं खूप गरजेचं आहे, त्याच्याशिवाय हे अजिबात कमी होत नाही. पूर्ण शरीरावरती देखील पसरत जातो, त्याच्यामुळे कधीही गजकर्ण जर झाला असेल तर प्रॉपर औषध घेणे खूप गरजेचे आहे. जास्तीत जास्त हा आजार पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये जास्त प्रमाणात होतो. तर जास्तीत जास्त बॅक्टेरियल इन्फेक्शन हे पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्येच होत असते. त्याच्यामुळे तुमचे जे अंगावरचे कपडे असतील किंवा ज्या काही वस्तू तुम्ही वापरत असाल त्याला निर्जंतुक करणं खूप गरजेचं आहे. प्रत्येक वेळेस कपडे हे तुम्ही डेटॉलच्या पाण्यामधून स्वच्छ धुवून काढायचे आहेत आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील कडुलिंबाचा पाला जर तुम्ही शिजवून जरी टाकला किंवा त्याचा रस देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये जर तुम्ही मिक्स करून आंघोळ जर केली तर त्याचे देखील भरपूर फायदे आहेत. तर कडुलिंबाचा पाला हे तुम्हाला स्किन डिसीज पासून वाचवण्यासाठी खूप मदत करते. चला तर मग बघूयात गजकर्ण झाल्यानंतर उपाय काय काय करायचे. टोटल 6 उपाय आहेत, त्याच्यापैकी तुम्हाला 2 ते 3च उपाय करायचे आहेत, सर्व उपाय करू नका. तर सर्वप्रथम तुम्हाला कुठलेही आयुर्वेदिकचे क्रीम घ्यायचे आहे, त्याच्यामध्ये ओव्याचं फूल कुटून टाकायचं आहे. ओव्याचं फूल हे तुम्हाला मेडिकल शॉपमध्ये मिळून जाईल. तर ओव्याचं फूल बारीक एकदम वाटायचं आहे आणि त्याला कुठल्याही क्रीममध्ये किंवा शक्य झाल्यास मोहरीच्या तेलामध्ये तुम्ही मिक्स करून लावू शकता किंवा खोबरेल तेलामध्ये जरी मिक्स करून लावलं तर त्याचे भरपूर फायदे होतील. जिथे जिथे गजकर्ण आहे त्याच्या अवतीभोवती देखील हे तुम्हाला लावायचं आहे. लवकरात लवकर गजकर्ण कमी होण्यास मदत होते. दुसरा उपाय आपला असा आहे की मोरचुदाची पूड घ्यायची आहे, मायफळाची पूड घ्यायची आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला मध मिक्स करायचं आहे. तर हे 3 औषधे तुम्हाला मिक्स करून घ्यायचे आहेत समप्रमाणामध्ये आणि तुमच्या जिथे गजकर्ण आहे तिथे तुम्ही लावू शकता, त्याच्या आजूबाजूला देखील पूर्णपणे पसरून लावायचं आहे आणि दिवसभर ठेवलं तरी चालेल किंवा 4 ते 5 घंटे किमान दिवसातून याला ठेवायचं आहे. हळूहळू गजकर्ण कमी होण्यास मदत होते. तिसरा उपाय आपला असा आहे की पारा घ्यायचा आहे, पांढरा कात घ्यायचा आहे.
मोरचूद घ्यायचा आहे, पाषाणभेद घ्यायचा आहे, मुडदार शिंग घ्यायचे आहे. हे सर्व काही समप्रमाणामध्ये मिक्स करायचं आहे. समप्रमाणात मिक्स करून झाल्यानंतर याला तुम्ही गजकर्णावरती लेप करू शकता. 2 ते 3 वेळेस दिवसभरातून 2 ते 3 वेळेस याला अप्लाय करायचं आहे. ह्याच्याने खरूज देखील कमी होण्यास मदत होते. तर याच्याने खरूज देखील कमी होण्यास मदत होते. एक्झिमा, fungal infection किंवा इचिंग होत असेल स्किनला, खाजवत असेल त्वचेवरती तुमच्या, तर तसे देखील त्वचा विकार याच्याने बरे होतात. तर आपला चौथा उपाय असा आहे की अंकोल्याची व बाह्याची मूळ हे तुम्हाला समप्रमाणात मिक्स करायचं आहे. त्याला पाण्यामध्ये शिजवायचं आहे. 1 ते 1.5 कप पाणी टाकायचं आहे. अर्धा कप पाणी होईपर्यंत याला चांगलं शिजवायचं आहे. जिथे जिथे तुम्हाला गजकर्ण झालं आहे तिथे तिथे याला लावायचं आहे आणि 15 ते 20 दिवसामध्ये तुमचं गजकर्ण पूर्णपणे बरे होण्यास मदत होते. दुसरे कुठले त्वचा विकार जर तुम्हाला झाले असतील तर त्याच्यावरती देखील तुम्ही हे लावू शकता. दिवसातून 2 ते 3 वेळेस लावायचं आहे. याला जर सकाळी शिजवून ठेवलं तर तुम्ही ठेवला तरी चालेल. दिवसभर तेच थोडं थोडं तुमच्या स्किनवरती अप्लाय करायचं आहे. हळूहळू तुमचे गजकर्ण, खरूज किंवा दुसरे skindisease कुठले असतील तर ते देखील कमी होण्यास मदत होते. पाचवा उपाय असा आहे की राळ, मेण, मोरचूद हे समप्रमाणामध्ये घ्यायचं आहे. एका कुठल्याही तेलामध्ये याला तुम्ही मिक्स करू शकता आणि कडवू देखील शकता. तर तसं तेल तुम्हाला तुमच्या गजकर्णावरती लावायचं आहे. गजकर्णासोबतच नायटा जर कोणाला झाला असेल तर तशा अवस्थेत देखील तुम्ही याचा वापर करू शकता किंवा दुसरे कुठलेही त्वचा विकार जरी झाले असेल तरी देखील याचा तुम्ही वापर करू शकता. सहावा उपाय आपला असा आहे की तुळशीच्या पानांचा रस तुम्हाला काढायचा आहे. एक 15 ते 20 पाने जरी घेतली तुम्ही, त्याला कुटायचं आहे, कपड्यामध्ये किंवा गाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये गाईच्या दुधापासून बनलेलं तूप टाकायचं आहे. तुळशीचा जर पानाचा रस 1 कप असेल तर गाईचं दुधापासून बनवलेलं तूप जे आहे ते 2 ते 3 चमचे तुम्हाला मिक्स करायचं आहे. म्हशीच्या दुधापासून बनवलेलं तूप देखील चालेल, पण गाईच्या तुपाचे इफेक्ट चांगले आहेत, त्याच्यामुळे जास्तीत जास्त गाईच्या तुपाचा वापर करा. तर हे मिश्रण तयार करायचं आहे. एकदा जरी तुम्ही करून ठेवलं तरी चालेल. फ्रीज असेल तर फ्रीजमध्ये ठेवू शकता. हे काही खराब होणारं मिश्रण नाहीये. रोज तुम्हाला 2 ते 3 वेळेस तुमच्या स्किनवरती अप्लाय करायचं आहे. तर गजकरणासोबतच बाकीचे त्वचा विकार देखील कमी करण्यास मदत करते. अशा पद्धतीने आज आपण गजकर्णावरचे उपाय बघितलेले आहेत. यापैकी तुम्हाला 2 ते 3च उपाय करायचे आहेत, सर्व उपाय करायची काही गरज नाहीये. त्याच्यामुळे जास्तीत जास्त आंघोळीच्या पाण्यामध्ये कडुलिंबाचा देखील तुम्ही वापर करू शकता, तुम्हाला त्वचेला भरपूर फायदा होईल. तर त्वचा विकार कुठलेही झाल्यास आंबट पदार्थ, तुरीची डाळ, मैदा, बेसन ह्या सर्व काही गोष्टींचं तुम्हाला पथ्य करायचं आहे. तेलकट, आंबट, तिखट अजिबात जास्त प्रमाणामध्ये खाऊ नका. त्वचा विकार जर झाले असतील तर लवकरात लवकर तुम्ही तुमच्या जवळच्या डॉक्टरांशी कन्सल्ट करा किंवा हे आयुर्वेदिकचे औषधं तरी सेवन करा, कारण त्वचा विकार पूर्ण शरीरावरती पसरणारा आजार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला भरपूर याचे नुकसान होऊ शकतात. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ राहा, आनंदित राहा.